बघा, दोनशे मीटर लांबीची मालगाडी अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या व्यक्तीला पार करते. त्याचवेळी विरुद्ध दिशेने ताशी साठ किलोमीटर प्रतितास वेगाने जाणारी एकशे पन्नास मीटर लांबीची रेल्वे त्याच माणसाला पार करते. त्या दोन गाड्यांना त्या व्यक्तीला पार करण्यास लागणाऱ्या वेळेतील फरक किंवा वेळेत किती फरक पडेल? त्या दोन गाड्यांना त्या व्यक्तीला पार करण्यास लागणाऱ्या वेळेत किती फरक पडेल असा प्रश्न विचारला. लेकरांनो, गाड्या दोन आहेत. पहिली गाडी प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं पहिली गाडी जिचा वेग अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास, लक्ष द्या, आणि दुसरी गाडी जिचा वेग आहे साठ किलोमीटर प्रति तास. पहिल्या गाडीची लांबी दोनशे मीटर तर दुसऱ्या गाडीची लांबी दीडशे मीटर. लक्ष द्या. आता इथं लेकरांनो अंतर बराबर वेळ गुणिला वेग सोबत पाचशे अठरा का घ्यायचे संबंधीच विस्तृत विवेचन हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग, वेळ भेटल्यास नक्की ह्या दोन प्लेलिस्ट माझ्या अवश्य बघा. अंतर ह्या भागामध्ये पहिल्या गाडीची ही लांबी दोनशे मांडा, त्या प्लॅटफॉर्मवरील व्यक्तीला ओलांडण्यास पार करण्यास लागणारा वेळ किती याचा शोध आपल्याला घ्यायचा. पहिल्या गाडीचा वेग अठ्ठेचाळीस सोबत पाचशे अठरा लेकरांनो, साहीन तिरी अठरा साहीन आठ अठ्ठेचाळीस म्हणजे दोनशे बराबर वेळ सोबत आठ गुणिला पाच. आता छेदस्थानी हे तीन उरले, दोनशे बराबर वेळ हा गुणाकार करून टाका, आठा पंचेचाळीस भागीला तीन. आता दोनशे कडे येताना तीन गुणिला स्वरूपात चाळीस भागीला स्वरूपात का मांडावे लागतात? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल गुणिला गुणिला असेल भागीला अंशस्थानी असेल छेदस्थानी छेदस्थानी असेल अंशस्थानी, हे काही वर्म पक्के पाठच करून ठेवा. आता इथं शून्य शून्य खलास झालं, चारा पंचवीस म्हणजे पाच तिरी पंधरा सेकंद. हे कसे आले?
आपला थोडासा फळा अपुरा म्हणून इथंच घेतलं मी, पाच तिरी पंधरा सेकंद एवढा वेळ लागते पहिल्या गाडीला प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या व्यक्तीला पार करण्यास, ओलांडण्यास. आता दुसरी गाडी त्या व्यक्तीला किती वेळात ओलांडेल सर? दुसरी गाडी सूत्र तेच, कोणतं? अंतर वेळ वेग, अंतर बराबर वेळ गुणिला वेग सूत्रासोबत लेकरांनो पाच छेद अठरा. आता या अंतर्भागामध्ये हे दीडशे मीटर दुसऱ्या गाडीची लांबी मांडायची. ही दुसरी गाडी त्या त्याच व्यक्तीला किती वेळात पार करेल? तिचा वेग दुसऱ्या गाडीचा साठ किलोमीटर सोबत पाच छेद अठरा. आता हा भाग द्या, जसं की साही त्रि अठरा, सहा दहा साठ म्हणजे एकशे पन्नास बराबर वेळ गुणिला दहा गुणिला पाच भागीला तीन, एकशे पन्नास बराबर वेळ दाईन पाचशे पन्नास छेदस्थानी तीन, एकशे पन्नास कडे लक्ष द्या. एकशे पन्नास कडे लेकरांनो येताना तीन गुणिला पन्नास भागीला समोर वेळ. आता शून्याला शून्य घालवा, पाच तिरी पंधरा म्हणजे तीन तिरी, हा गुणाकार इथंच करून टाकतो, तीन तिरी नऊ, नऊ सेकंद बराबर वेळ. दुसऱ्या गाडीला लागणारा वेळ नऊ सेकंद, पहिल्या गाडीला लागणारा वेळ पंधरा सेकंद. दोन गाड्यांना त्या व्यक्तीला पार करण्यास लागणाऱ्या वेळेत कितीचा फरक पडेल? म्हणून पंधरा सेकंद लेकरांनो लक्ष द्या, यामधून नऊ सेकंद वजा करा. ही वजाबाकी म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं आपल्या उत्तर सहा सेकंद. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. के के रेल्वे प्रश्न आंतरवेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.